नायगाव येथे मोकाट श्वानांनी घरासमोरील शेळ्या फस्त केल्या. येथील रहिवासी बाळू कर्डक आणि राजेंद्र कर्डक यांच्या घरासमोर शाळा आहे. या शाळेसमोर रात्री शेळ्या बांधलेल्या असतात. यावेळी रात्रीच्या सुमारास मोकाट श्वानांनी या शेळ्यांवर हल्ला करून त्या फस्त केल्या. या संदर्भात वारंवार ग्रामपंचायत कार्यालयात तक्रारी केल्या आहेत, मात्र कुत्रे आणि डुक्कर यांच्यावर कुठलीही कारवाई केली नाही.
नायगाव परिसरामध्ये राजवाड्यामध्ये मोकाट कुत्र्यांचा सुळसुळाट झाला असून किरण अशोक गायकवाड यांच्या शेळीवर हल्ला करण्यात आला आणि तिला ठार मारण्यात आलं. बाळू तुकाराम कर्डक आणि राजेंद्र तुकाराम कर्डक यांच्या शेळीवर सुद्धा हल्ला केलेला आहे आणि राजवाड्यामध्ये आणि संपूर्ण गावामध्ये डुकरांचा सुद्धा सुळसुळाट झाला आहे. तर या ठिकाणी आजाराचे परिणाम खूप वाढत आहे. तर सर्व नागरिकांना सूचना करण्यात आहे की मोकाट कुत्र्यांचा सुळसुळाट झाल्यामुळे लहान मुलांवर सुद्धा हल्ला करण्यात येत आहे. तरी सर्व परिसरामध्ये भीतीदायक अ, अवस्था झाली असल्यामुळे ग्रामपंचायत नायगाव या यांना आम्ही सूचित करण्यात सूचित केले आहे. मोबाईलने त्यां मोबाईलवरून त्यांना फोन केले आहे. ग्रामसेवकांना सुद्धा सांगितलेलं आहे, तरी यांनी दक्षता घ्यावी अशी मी विनंती करतो.
ग्रामपंचायतमध्ये अर्ज देऊन सुद्धा त्याची दक्षता घेतली नाही. नायगावमधील राजवाड्यामध्ये शेळ्या <clears throat> शेळ्या चावण्याचं म्हणजे फार प्रमाण वाढले आहे. नायगावमध्ये कुत्र्यांचा आणि डुकरांचा फार सुळसुळाट झाला. किरण अशोक गायकवाड यांच्या शेळीला कुत्र्यानं आता परवाच्या दिवशीच कुत्र्यानं चावा घेतल्यामुळं फार तिला फाडला आणि ती शेळी मरण पावली. त्याच्यावर डुकरांचा इतका सुळसुळाट असूनसुद्धा आमच्या परिसरामध्ये जे काय घाणीचे साम्राज्य आहे, त्याच्यापासून काय रोगराई होऊ शकते लहान मुलांना, मोठ्या माणसांना, याची दक्षता ग्रामपंचायतनं सुद्धा घेणे. कारण ग्रामपंचायतला आम्ही अर्ज देऊन वारंवार त्यांच्या संग फोनवर कॉन्टॅक्ट करून सुद्धा त्याच्यावर काही निष्कर्ष निघत नाही. तेव्हा त्वरित ह्या आमच्या मागणीला लवकरात लवकर निर्णय देणे असे मी नायगावच्या ग्रामपंचायत वतीला ग्रामपंचायतीला सुद्धा विनंती करतो. आणि आमचे बंधू बाळासाहेब कर्डक आणि विक्रम गायकवाड यांच्यासुद्धा शेळ्या बकऱ्या इथं फिरतात, पण ते कु- कुत्र्यांचा सुळसुळाट जास्त असल्यामुळे भीतीचे वातावरण झालेले असून तेव्हा याच्यावर जास्त करून लक्षपूर्वक ग्रामपंचायतनं त्याची दक्षता घ्यावी.
Prashant Jejurkar, Disha News, Nashik road.